हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर असेच मजेत आणि आनंदात राहा हीच गणपती बाप्पाची चरणी प्रार्थना. तर बुद्धीची देवता गणपती बाप्पाचे आता सर्वांच्याच घरी आगमन झालेले आहे आणि आरतीनंतर प्रसादासाठी आपण मोदक, लाडू असे काही ना काही बनवत असतो. तर अशीच एक साधी सोपी रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. तर ओल्या खोबऱ्याचे लाडू आणि ओल्या खोबऱ्याची बर्फी. तर माधुरीच ही रेसिपी बनवणार आहे आणि ती कशी बनवते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण पहिले खोबऱ्याची बर्फी बनवून घेऊ. त्यासाठी मी खोबरं बारीक खिसून घेतलेले आहे आणि खोबरं कढईमध्ये थोडंसं आपण परतून घेऊ आणि इथे खुशी गूळ बारीक करीत आहे बर्फीसाठी. त्यानंतर आता गूळ खिसून झालेला आहे आणि माधुरी खोबरं भाजून घेत आहे. थोडंसं बारीक गॅसवरतीच थोडा वेळ खोबरं बारीक भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक चम्मच तूप टाकून त्यामध्ये खिसलेला गूळ घातलेला आहे. आता ते खोबरं चांगलं तुपामध्ये वितळून घ्यायचं आहे आणि खोबरं वितळलेलं आहे आणि हे पहा गूळ त्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपला गूळ मिक्स झालेला आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला ते सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. त्यासाठी एका ताटाला आपण तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण हे सर्व मिश्रण थापून घेऊ. ते गरम आहे तर उलाटण्यानेच त्याला थोडंसं पसरून द्यायचं आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर हाताने त्याला प्लेटमध्ये चांगलं पसरून द्यायचं आहे आणि ती प्लेट थोडीसं थंड झाल्यानंतर सर्व मिश्रण मग त्याच्या वड्या काढायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला लाडू बनवायचे आहेत. लाडू बनवण्यासाठी आपण खोबरं बारीक कापून घेतलेलं आहे आणि ते आता आपल्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचे आहे. तर आता हे पहा खोबरं आपलं बारीक झालेलं आहे. आणखी एकदा त्याला थोडंसं आपण बारीक करून घेऊ. मध्ये एकदा हलवून परत एकदा त्याला बारीक करायचं आहे. आता आपलं खोबरं चांगलं बारीक झालेलं आहे आणि गॅसवरती कढई ठेवून आपण त्यामध्ये तूप टाकणार आहोत. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे बारीक झालेलं खोबरं चांगलं भाजून घेऊ. तर आता हे आपलं खोबरं हे पहा बारीक गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला आता अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि ते दूध आता आपल्याला अर्धी वाटी दूध त्या भाजलेल्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता हे हे पहा तुम्ही, हे मिश्रण आपलं चांगलं तयार झालेलं आहे. त्याला थोडा वेळ झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकले टाकायचे आहे बारीक बारीक केलेली साखर. तर तेवढ्या मिश्रणासाठी एक मिक्सरचं भांडं होतं, त्यासाठी चार चमचे साखर टाकलेली आहे आणि त्याला आता चांगलं हलवून घ्यायचं आहे. आपली साखरही इथं त्यामध्ये वितळलेली आहे आणि ते मिश्रण आता चांगलं तयार झालेलं आहे. तर तेही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याला थोडं थंड होऊन द्यायचं आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला त्याचे लाडू बनवायचे आहे. तर इथे आता आम्ही छोटे छोटे लाडू बनवत आहोत. हे पहा, असे छोटे छोटे लाडू प्रसादासाठी बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याला किसलेल्या वाळलेल्या खोबऱ्याचा जो आपला किस असतो त्यामध्ये थोडे थोडे असे बाहेरून डीप करून घ्यायचे आहे. तर ते दिसायलाही खूप छान दिसतं आणि खायलाही खूप चवदार लागतात. तर हे पहा, अशा प्रकारे आपले खोबऱ्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर प्रसादासाठी तुम्ही असे लाडू नक्की बनवून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि लाडू बनवताना नारळाच्या पाठीमागील जो काळा भाग आहे तो सर्व चाकूने किंवा खिसणीने काढून टाकायचा आहे, म्हणजे लाडू छान बनतात आणि खूप छान लागतात.